समाधान जरांगे पाटील साहेबांना माझा हा निरोप आहे, प्रेम धांगेचा निरोप आहे काय की नका जाऊ इकडे तिकडे, अजून तुम्ही भ्रष्ट नेत्यांचा डाव हा ओळखलाच नाही. पाटील साहेब, अहो नका जाऊ इकडे तिकडे, कारण तुम्ही भ्रष्ट नेत्यांचा डाव अजून ओळखलाच नाही. अरे हे खोके घेणारे कधीच तुम्हाला भाव देणार नाहीत. हे माझ्या मराठा बांधवा, तुम्ही बाबासाहेबांच्या वारसांना साथ द्या, तुम्हाला सरसकट आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही, मिळाल्याशिवाय राहणार नाही.
नेरूळ डबल आला. हो साहेब, नेरूळ डबल आला.
ऐका, वंचितांचा तो झाला रखवाला, वंचितांचा तो झाला रखवाला, राजकारणात त्यांचा बोलबाला. वंचितांचा तो झाला रखवाला, वंचितांचा तो झाला राजकारणात त्यांचा बोलबाला. दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, अरे दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, अरे दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव, या दीन दुबळ्यासाठी त्यांनी घेतली या धाव. कारण एक नेता आमचा त्याचे बाळासाहेब.
एक मोबाईल
वैर्याचा करण्या नाश.
दिसला नवा प्रकाश, वैर्याचा करण्या कोरेगावचा संघर्ष जेव्हा पेटला, त्या भीमा कोरेगावचा संघर्ष जेव्हा एकच आवाज दिला बाळासाहेब आंबेडकरांनी. आणि आता बाळासाहेब आंबेडकरांना दोन हजार चोवीस आपला संसद भवनामध्येच बसवायचं आहे, आता लक्षात ठेवा. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, आपल्याकडे लोक येतील, आता मत मागण्याकरता लोक येतील, तर त्यांना सांगायचं आहे काय, त्यांना काय सांगायचं आहे, क्या कहना है हमें कि बार बार ठोकर खाने की हमें आदत नहीं. पहले हमने जो आपकी चटाइयां उठाई थी, बार बार चटाई उठाने की हमें आदत नहीं. अरे जाओ जाकर कह दो, जाओ जाकर कह दो, मेरा ये पैगाम रोज सुना देना भ्रष्टाचारी नेताओं को कि बाला साहब ही हमारे नेता है, तुम्हारी तरह बाप बदलने की हमें अभी जरूरत नहीं, जरूरत नहीं. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, वैर्याचा करण्या नाचन दिसला नवा प्रकाश, वैर्याचा करण्या नाचन दिसला नवा प्रकाश, वैर्याचा करण्या नाचन दिसला नवा प्रकाश. या भीमा कोरेगावचा संघर्ष जेव्हा पेटला, तेव्हा खरा समाजाला, तेव्हा खरा समाजाला वैर्याचा करण्या नाचन दिसला नवा प्रकाश, वैर्याचा करण्या नाचन दिसला नवा प्रकाश, वैर्याचा करण्या नाचन दिसला नवा प्रकाश. त्या भीमा कोरेगावचा संघर्ष जेव्हा पेटला, तेव्हा खरा समाजाला, तेव्हा खरा समाजाला बाळासाहेबांमध्ये पुन्हा भीम भेटला.
आवाज येतोय का?
मला आपण हे लिहून देता बार बार, पण मग माझ्या गाण्यामध्ये डिस्टर्ब होते थोडंसं. जरा कार्यकर्ते आहेत तिकडे, जरा त्यांच्याकडे माईक पण आहे, आपण त्यांना दिलं तर बरं होईल. तरी मी सांगतोय की व्ही आय पी बरोबर आलेल्या कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी कृपया व्ही आय पीच्या पाठीमागे जे खुर्च्या आहेत तिथे बसावे, कारण नंतर तुम्हाला तिथून उठावं लागणार. म्हणून आताच अगर आपण उठून घेतलं तर बरं होईल.
इसको खोल दो. ये खोल. अरे भाई भाई है, मिलजुल कर रहने में सबकी भलाई है. अरे छोड़ दो अपना पराया जय भीम वालों, क्योंकि दिल से दिल मिलाने बाबा साहब आंबेडकर. शेर अगर अच्छा लगे तो ताली जरा जोर से बजाना दोस्तों. ऐकलं होतं आपण की अच्छे दिन आएंगे, नए घोषणा झाले भाऊ, लेकिन मैं कहना चाहूंगा कि अभी ये बहुजन समाज से धोखा खा नहीं सकता. हमें मिल गया हमारा नेता.
अच्छे दिन बाला साहब के बिना कोई.
आता कुणाच्या बापाकडून झाकून झाकल्या जाणार नाही. हे रक्त आहे बा भीमाचं.
टीव्ही पाच बंद करतोय.
आता कुणाच्या बापाकडून झाकून झाकल्या जाणार नाही, कारण
हा, माहिती आहे, मी बी चेक दादा ओके म्हणून गेले म्हणून मी काय बोललो नाही.
कारण
सेटअपला जाऊ का?
अरे मिळवाया सत्ता एक व्हाया आता. अरे संधी ही आली भारी, अरे संधी मिळवाया आली भारी, अरे संधी आली भारी. बाबासाहेबांचे नातू पाठवायचे आता दिल्लीच्या नातू पाठवायचे आता दिल्लीच्या दरबारी. बाबासाहेबांचे नातू पाठवायचे आता, नातू पाठवायचे आता दिल्लीच्या दरबारी. बाबासाहेबांचे नातू पाठवायचे आता दिल्लीच्या दरबारी. नातू पाठवायचे आता दिल्ली. सारी भीमाची कमाई खाता, सारी भीमाची कमाई खाता, तरी भीमाची करता, सारी भीमाची कमाई खाता तरी. पण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आपण कधी घेतले नाही. अरे जयंतीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मोठमोठ्या निव- मिरवणुका निघतात.
करतो बाबासाहेब आंबेडकरांचा की सत्ता हातामध्ये घ्या, कारण सत्ता ही सर्व समस्या. आता हे बंद झालं पाहिजे, कारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना आता अरे आपल्याला जे चुका आजपर्यंत तुम्ही केलेल्या आहेत, जे आपण आजपर्यंत चुका केलेल्या आहेत, हे करू नका बंधूंनो. आणि म्हणून पैसे कोणी घेऊन येत नाही, हेच पैसे खूप मिळालं. बाबासाहेबांनी खूप काही दिलेलं आहे हो, खूप काही दिलं बाबासाहेबांनी. मिळवाया सत्ता एक व्हाया बाबासाहेबांचा नातू पाठवायचा. थांबा, या ठिकाणी आमचे परममित्र खरात साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, स्वागत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रक्ताच्या शाईने बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, कुराण दिया तो ईसा मसीहा ने बाइबल का निर्माण किया है, मगर मेरे भीमजी ने तो सभी धर्म के लोगों को. पण या ठिकाणचा मनुवादी का म्हणतोय बंधूंनो, कारण आपण त्यांना मला सांगायचं आहे काय की धरती से आसमां की ऊंचाई नाप सके ऐसा कोई टेप है क्या? ये धरती से आसमां की ऊंचाई नाप सके ऐसा कोई टेप है क्या? की बात करते हो क्या? तुम्हारा कोई बाप है क्या? बेईमान भीमाशी करता कमी नका करू. जय भीम. बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज येऊ द्या. आणि जे पण या ठिकाणी एक्स्ट्रा बसलेले असतील, मी बोलत नाही, कार्यकर्ते बोलून गेलेले आहेत. एक्स्ट्रा जे काही असतील विचार पीठ. अरे अंबोरे साहेब यांच्यातर्फे सुद्धा शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. तकर तकर तकर. अरे मिळवाया सत्ता ही बाबासाहेबांच्या नातू करूंगा, क्योंकि यहाँ पर मराठी सुनने वाले तो है.
सुद्धा स्वागत.
हॅलो हॅलो.
या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम गायिका सुशीला पुणेकर, आमचे मित्र शंभू आहे, शंभू बरोबर छोडो पाणी ठाणा जिल्हा हे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आज या ठिकाणी सत्ता परिवर्तन महासभेचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि और इसके लिए यह कमाई से नहीं कि समाज समाज और खुद के पसीने की कमाई से प्रोग्राम आयोजित करते हैं, भ्रष्टाचार के कमाई से नहीं, नेताओं के नहीं, नेताओं के नहीं. आणि म्हणून के आंबेडकर घराणे का सारी दुनिया का कहना है,
सेना है बाळा साहब की सेना है.
भिंगी के बच्चे, भिंगी के बच्चे दिल के सच्चे,
हिंदी के बच्चे दिल के सच्चे.
भिंगी के बच्चे दिल के दुनिया का कहना है, बाला साहब की सेना.
रिवाज को यहां से दूर भगा देना. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यात भीम के लगते जिगर, उसको छोड़ दो, अभी सब एक है कि अंधे रिवाज को यहां से दूर भगा देना का कहना है. देती दुआई अध्यक्ष निडर है. या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांच्यासोबत डी डी गायकवाड साहेब सुद्धा आहेत. जान से ज्यादा, जान से ज्यादा बड़ा, जान से ज्यादा बड़ा साहब को चाहने वाले हैं बाळा साहब दिसे. पाणी केलं. अखंड या भारतासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं.
व्हावं. राय उजव्या हाताला स्थानापन्न. सर्व चेअर तिकडे मोकळे आहेत. साहेबांची सभा च्या ठिकाणी पोहोचतील. जे व्हॉलेंटियर्स साहेबांना रिसीव्ह करण्यासाठी जाणार होते त्यांनी.
सायगाव रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक साभार मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी मला म्हणायचं तो क्या मिला तो ये अपनी औकात भूल गए, ये अपनी औकात भूल गए. आहे की आता आपापसात वेगवेगळ्या चुली मांडून जमणार नाही. गावकर दादा आमचे जिल्हा रक्ताचे आहेत म्हणून म्हणायचं आहे काय, एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यांना इनका करारी बाना है. दो हजार चौबीस में देंगे ये
बसलेल्या आहेत. या सगळ्या महिलांना विनंती आहे की त्यांनी विचार मंचावर यायचं आहे.
बक्षीस आलेलं आहे. क्या बात है, जरा जोरदार टाळ्या वाजवा. वंचित आघाडी का बजेगा डंका, करके दिखाना है. अनंता जापकर विद्या यांच्यातर्फे दोनशे.
अगदी थोड्याच वेळात साहेबांचे ते आगमन.
बोला जरा जोरात जोरात आवाज द्या, जोरात आवाज बोला बाबासाहेब आंबेडकर. आहा. शेवटचं ज्याची फरमाईश होती, शेवटचं गीत माननीय वीरेंद्र लगाडे सर जातील. त्यानंतर चार पाच दिवसापासून हे कडक आहे आणि कडकपणा पाहिजे. बाबांसाहेब बाबासाहेबां कारण ईडीला चॅलेंज करणारा असा एकच मायचा आगे बढ़ो. अरे किती पुढे स्वाभिमानी एकच नर भर ज्याने भरली आपली घर. आहे का? हा नवा घरी जय भीमचा यांच्यातर्फे सुद्धा आशीर्वाद जीव आणि सामने कवी सामने कवी अभिमानंद अभिमानंद हो ज्याने भरली आपली घर प्रकाश.
होताच कोणीही गेट जवळ गर्दी.
भारतीय बौद्ध महासभा.